तर हे guys, welcome to my blog. तर आज आपण ब्लॉग शूट करत आहोत आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपली गँग येते. गँग म्हणजे भाऊ बहीण गँग, ब्रदर सिस्टर गँग. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज त्यांच्यासोबत नाईट आऊट आहे. आज आपण पण फ्री आहोत, कस्टमर वगैरे नाही आहेत. तर आज त्यांच्यासोबत छोटीशी पार्टी करणार आहोत. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज, तर आता आपण घेतलेली आहे भट्टी पेटवायला, कारण का भट्टी पेटायला जाम टाईम लागतं. आणि आज आम्हाला बुधवार आहे, आजचा वार बुधवार. तर आजचा काय कार्यक्रम असेल तर आम्हाला बुधवारच्या आतच संपवावं लागेल, कारण का दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार आणि गुरुवारी आहे दत्त जयंती. तर त्यामुळं काय पण असेल ते आजच्या आज खल्लास करून टाकायला लागेल. आता भट्टी लावायला घेतली आणि भट्टी पेटलेली आहे थोडक्यातच. आग लागली, आग लागली, आग लागली, भट्टी पेटलेली आहे आमची. गाईज, आत्ताशी फाटी लावलीत, अजून कोळसा पेटवायचा आहे त्याच्यात. कोळसा इथे अर्धा आहे, तो तिथं जरासा लोंगळते तिथंशी गाडीच्या पाठी. आता आपण बघूया पुढील प्रोसेससाठी ब्लॉगला कंटिन्यू राहा.
A few moments later.
Guys, दोन दोन कुक आलेले आहेत, एक उरणचा आयकॉनिक कुक आणि हा कुंट्यांच्या गोटीतला कुक.
मॅनेजर कोणी केलं
समजलं
काय तिकडे इकडे चटणी ती लाव ना.
समजलं याला.
चटणी
चटणी ते बघ, चिवडून चटणी सगळी खाली पडते ते बघ.
सवय नाही.
त्याला धारच नाही, त्याला लावताच येईना नाही.
हाडात तू काय घुसवायला बघतोस ना, तू प्रेमाने मासान घुसवायला बघ.
तुम्हाला कुक कसा वाटला आमचा?
मॅनेजर पण हे आहे तो. तू एक पीस लाव अजून त्याच्यात.
याचीच आयटम आहे.
पुढच्या वर्षी आपण सिंगल.
हे बघा
गाईज, आमचं चिकन शिजतंय बघा, कसला कलर दिसतोय, वा ब्युटिफुल. कारण का कुंड्यांच्या गोटीतले आयकॉनिक कुक आलेले आहेत, त्यामुळे आमचं चिकन शिजतंय बऱ्यापैकी. आणि हे आमचे
मॅनेजर सोबत लवर लवर पोरीचा लवर, चिकन लवर.
गाईज, यांचा चिकनवाल्यांचा झालेला आहे.
आणि माझा अजून इथं शिजलाय नाही, पण ह्यांचं खाऊन पोटात गेलेलं आहे.
तुझा आम्ही नंतर मदत करू रे, आम्हाला पण उपास आहे.
बाहेर चिकनचं सगळं झालेलं आहे वैस वैस, आणि माझा आहे उपवास, त्यामुळं माझं डायरेक्ट इथं पॅन फ्राय चाललंय. आणि इकडं आमची छोटीशी मॉकटेल, आणि इकडं बघा माझं पनीर कसं शिजतंय एक नंबरमध्ये. तर मस्तपैकी मजा घ्यायची चिलमध्ये. यशीव तर पिशीव, नाही तर तसंच राहशीव.
नाही ना, हाड आहे, हाड आहे, सिरियसली हाड आहे, घे.
गाईज 12च्या आधी the end केलेला आहे चिकनचा. सगळ्यांनी वचपारा वच, तरी अजून 2 मिनिटं राहिली, 2 मिनिटाच्या आत सगळा एंड झालेला आहे. गाईज आता बुधवार संपलेला आहे, चिकन संपला, आता देवाच्या मार्गावर चाललेलो होतो मी.
आयुष चायना बोलतोय भूत भूत भूत,
अय्या आया, भूत बोलतो, भूत.
मी जाऊन बघून आलो.
नारळ घेऊन पळत होता बोलतो, नारळ घेऊन.
म्हणे नाही भाव म्हणे देवा मला
हो.
आणि आम्ही वरती
पाव.
अरे
शेडवर अडकलो माहिती नाही.
गाईज बुधवार संपलाय, आता चिकन कडे इकडे कोण टोकवत पण नाही.
अरे हा, आणि अमोल मामा वरती काढतात. मी काढली 5 साली अशी हातात मला बघितली आता गेलो बांधव चायनावाला बघ बरोबर असं वरती गेलो चढ बसतोय आणि थोडस मार उडी टाकली आणि झोपलं.
सगळे इकडे आता उपवासाच्या फळावर घुसलेले आहेत सगळे. तेव्हा इकडं खलास करत घेतलेले आहेत, अजून एवढे राहिलेत.
भूत बोलतो, भूत भूत.
तू पहिला आला जाऊ ना.
भावा हॅशटॅग नवीन खरेदी. बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, गाडी घेतली आमच्या सुमित वाघानं, लावा ताकद विषय संपला. धूम धूम टन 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 धूम धूम. आणि गाईस आता चिकन बिकनचा पॅकअप झालेला आहे, आता सगळी झुल्यात मस्तपैकी निवांत.
ते आता विषय काढूया आपण पैसा.
आणि हो हो बारीक पोऱ्या.
आम्ही रोज खेळतो.
अरे हे चक्र
हे आता दादा उलटा कर.
उलटा उलटा ना करायचा, गोल पाहिजे असतो, गोल पाहिजे, उलटा गेलो मारे.
ते गाणं उद्या टाक दादा दादा.
ए, त्याचं ना आता आले की नाही, हुडी आली की नाही?
अरे ओढत ती नाही.
दादा बोलतो.
आता तुझं भेटू आपण
गाईज राज बघू शकता.
मी पूजा ताई आणि सुदेश नाही खाल्ला.
आणि आता खाताव पान, यशिव तर खाशीव पान.
तो भारी बनवतो, समोरच बनवतो आपल्या.
बनारस पानवाला.
हे पान वाला आहे, पान बनाता आईचा ऐसा पूरा पैसा है, कहाँ है हम.
नाही तो महाराष्ट्र.
अभी हमारा कॅरम टाइम चालू झालेला आहे.
हात आलाय तुझा.
1 वाजून 30 मिनटं झालेले आहेत. मला मराठीत काय बोलतात ते माहीत नाही, 1:30 बीड एक.
दीड दीड.
आता बघा आमचा कॅरम.
ना.
आणि काही झाला जागाच नाही.
ते मारतो मारतो मारतो, ही घे, ही घे, ही लाईन घे.
गोलवरून गोलवरून नाही जाईल तिथून तिथून धरूया.
गायजी बघते एकीकडे आणि मारते एकीकडे मागासपासून, पण आताची
चल मागते वडा,
अरे रिपल लागला तिकडून घे एकदम कोपऱ्यात
गेलंय.
मागते
हाय काली काली त्या रेडवर ठेव,
देखतय भजीने मागते वडा,
बघते भजी आणि मागते वडा.
रेडवर ठेव, रेडवर ठेव, तो काल्यावर मार, जोरात मार काल्यावर.
असं वर्चस्व आहे आमच्या रिया चेरकरच.
मार जोरात.
वाव.
अरे त्या नाही अनाडे त्या काल्या.
गाईज सगळे नॅशनल लेवलचे प्लेयर आहेत, बाहेरच्या देशादेशातनं मागवलेले आहेत.
मी एक पण नाही, आता मी एक पण नाही काढलंय. आता मी एक पण नाही काढलं. सुदेश दादा आलाच ना चालला.
तुम्ही यांचे शॉट बघू शकता आता बघा.
अरे अरे मला हसवलं ना का गेलो.
<laughs> काय गाईज शॉट बघू शकता आता, इथं शॉट बघा हिचा.
हसवलं का गेलो. हिला आठवा दादा, हिला आठवा दादा.
इकडं मार, इकडं कुठले गोलन झालो जाईल.
हे बाई इथं लागेल.
सावकाश मार, एकदम सावकाश पण नको, नाही तिथंच थांबायचं.
गाईज आता शॉट बघा.
ओ
ओ गेला, तुक्का गेलेला आहे.
इकडे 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 गोलावर मार, गोलावर मार सावकाश.
अर्धा गोला.
गाईज शॉट बघा तुम्ही, फक्त शॉट बघा.
इकडं मार.
दादा हिला आठव, हिला आठव.
40 40.
नाही तर इथून लाव ना इथून.
आता जुना नॅशनलचा प्लेअर बघा.
आता अडकल्या, आता अडकल्या.
हे बघा कसले शॉट आहेत हे, कुंटे गोटीतले आयकॉन.
सुदेश दादा तुला पण नरपती आहे.
आणि सध्या अंदोस्कर ऐकत नाहीत, कुठेच कमी पडत नाहीत. ही बघा गेली आहे ना, ह्याला बोलतात शॉट.
मी आहे ना. आता आपण हरणार.
शेवटी नॅशनलच्या किताबात नाव असलेला ओम चेरकर,
जाईल ओम जाईल, ओम जाईल.
हिला याला याला मार, याला मार, याला मार, याला मार,
सुखा राकेश.
नको.
मार रे, मार रे.
आणि चुकून गेला मग.
शपथ.
तो मध्येच घे.
गाईज कसले खेळतायत.
अरे आणाडे त्याला एकाला मारतो सगळ्यांना.
A few moments later.
चालतं रे.
गाईज आता आम्ही आलेलो रूम मध्ये आणि आता आम्ही झोपणार. आणि हा गाईज झोपलेला आहे. गाईज हा झोपलेला आहे. आणि बघा जिम लावले. एक एक डबल बायसेप दाखव.
आणि हे बघा 4 बायसेप. गाईज, मॉर्निंग झालेली आहे आणि काल जाम आपण मजा केली. तर असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.